नमस्कार, रामकृष्ण हरी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आमलकी एकादशीच्या सर्व रसिकांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण एकादशी निमित्त विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागतय पून, ज्ञानोबा तुकाराम साध घाले दोघे जण. ज्ञानोबा तुकाराम साध घाले दोघे जण. पंढरीला जाता ग आडवं लागतय सासवड, पंढरीला जाता ग आडवं लागतय सासवड. देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेलं पुढ, देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेलं पुढ. पंढरीला जाता ग आडवं लागतय जेजुरी, पंढरीला जाता ग आडवं लागतय जेजुरी. देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी, देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी. पंढरीला जाता ग आडवं लागतय नातपूत, पंढरीला जाता ग आडवं लागतय नातपूत. ज्ञानोबा बसलेत पालखीत, बसलेत पालखीत, ज्ञानोबा बसले पालखीत, बसलेत पालखीत. पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी, पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी. पुढे माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी, पुढे माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी. पंढरीला जाता औंधा नव्हतं माझं मन, पंढरीला जाता वंदा नव्हतं माझं मन. देव विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. देव विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. धन्यवाद.